पाच पाच जण मारतात, पाच पाच जण मारून पण त्याला तंबाखू, इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो.
विधिमंडळाबाहेर मध्यरात्री तुफान राडा. jitendra awhad कार्यकर्त्यासाठी पोलिसांच्या गाडीखाली घुसले. पडळकर आव्हाड वादानं राजकारण तापलं.
अरे मंगळसूत्र चोराचा
तुझ्या किती बघतो नाहीये, एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
मार खायचा हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
काल मध्यरात्री विधिमंडळासमोरच जोरदार ड्रामा पाहायला मिळाला. जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर विधानभवनासमोर जोरदार राडा झाला. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad आणि भाजपचे आमदार gopichand padalkar यांच्यामध्ये राडा झाला होता. त्यानंतर काल आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्येही जोरदार हाणामारी झाली. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin Deshmukh यांना पोलिसांनी रात्री ताब्यात घेतलं. कार्यकर्त्याला ताब्यात घेत असल्याचं पाहताच jitendra awhad चांगलेच संतापले. आव्हाडांनी कार्यकर्त्यांसह पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या मांडला. हा वाद एवढा चिघळला की jitendra awhad माघार घ्यायला तयार नव्हते. अखेर पोलिसांनी जितेंद्र आव्हाडांना खेचून बाजूला नेलं. घटनेची माहिती मिळताच rohit pawar घटनास्थळी दाखल झाले. जितेंद्र आव्हाडांच्या बाजूनं पवारांनीही खिंड लढवली. विधिमंडळ परिसर, पोलीस स्टेशन ते जे जे हॉस्पिटल असा रात्रभर राडा सुरू होता. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज आव्हाड पडळकर वादावरून विधानसभेसह परिषदेतही मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.